हॅलो, नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आता तुम्ही आम्हाला असं बघताय सजलेले आणि नटलेले, तर आम्ही चाललो आहोत प्रथमेशच्या प्रीमियरला, मुंबई लोकलला.
येस, मुंबई लोकलला. आणि मुंबई लोकलला आमच्यासोबत हे पण असणार आहे, ते बघा सुमित भोगसे आणि मंजू
आमचे लोकल मित्रमैत्रिणी.
येस, आणि सगळे फोकसमध्ये येतील आता हळूहळू बघा. येस, सगळे फोकसमध्ये आलेले आहेत. भोगसे विचार आउट ऑफ फोकस गेला, पण आम्ही सगळे हां येस, सो भेटूया.
कारण तो पुण्याहून आलेला आहे, त्याच्यामुळे थोडं दूरचा.
आणि तुम्ही आमचे लुक्स पूर्ण आम्ही दाखवलेले नाही आहेत, ते तुम्हाला बघायला मिळतील. भोगसे, आता तू कंटिन्यू कर. हां, येस.
येस.
तर मंडळी, लुक दिसेलच तिथे गेल्यावर पूर्ण, पण आता मी वाट का बघतोय म्हणजे प्रथमेश त्याची गाडी घेऊन गेलाय आणि त्याला लवकर जायचं because त्याचे इंटरव्ह्यूज आणि या सगळ्या गोष्टी आहेत आणि आम्हाला थोडंसं लेट बोलावलं आहे because premiere 7:30 8 वाजता वगैरे सुरू होणार आहे. पण आम्ही एवढा वेळ वाट का बघत होतो, का बघत होतो मंजू सांगेल.
कारण आम्हाला पुरणपोळी खायची आता.
घरात
त्यांना ऑफर केलेली पण ते बोलले की नाही, आम्हाला नाही खायची, not interested. मग ते लोक गेले, आता आम्ही खातो.
आणि ती गुपचूपवाली पुरणपोळी आहे, ती गावाहून आईनी पाठवले, त्यामुळे आम्ही पुरवून पुरवून लपून छपून खातोय. तर प्रथमेश म्हणे मी खाल्ली आणि त्याला मी जाताना म्हणाले होते की तू खाऊन जा because रात्री लेट होणार आहे संपायला वगैरे. त्यांनी मखाणे वगैरे थोडंसं खाल्लं आणि आता मग बाकी पण बरेच सारे लोक येत आहेत, पण आम्ही पुरणपोळी लपवून ठेवली. म्हणजे सुमितला आणि प्रथमेशला विचारलं ते नाही खात आहे, आम्ही म्हटलं ओके ओके ठीक आहे, पण डीप डाऊन ये 2 पुरणपोळ्या वाचल्या, आता आम्ही खाऊ, तर आता आम्ही खातो आणि मग प्रीमियरला निघतो.
आम्हीच खाणार आता.
Okay bye. प्रीमियरला जाण्याआधी तोंड गोड करून जातो. प्रीमियर कोणाचा, तोंड कोण गोड करतोय. आता आपण खाऊयात.
Centre centre centre. इकडे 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 सेंटर. Ma'am centre.
प्लीज तू मला बघून एक रिॲक्शन नाही दिलीस, आठव.
कसली रे कसली
दर प्रीमियरला मला बघून एक रिॲक्शन देतो.
कॉस्ट्युमची? कॉस्ट्युमची ना 100 वेळा मला विचारते, सजेशन सजेशन पाठवतो, ते एक पण घालत नाही, ऑर्डर पण करत नाही, काहीच करत नाही, फक्त विचारते मी या मूवीला कोणतं घालू.
म्हणजे ते खरं आहे ना, मुली फक्त विचारतात हे करू का ते करू का, घालू का, घालतात तर जे आपल्याला आवडतं ते.
आता मी दाखवणार नाही ना, रेफरन्स देणार नाही. हा मला पण
तर आत्ता आम्ही आतमध्ये येऊन बसलोय आणि प्रथमेश यायचं बाकी आहे. क्रिश क्रिश दिसतोय
त्याची सीट रिकामी ठेवलेली आहे आम्ही. एक स्क्रीन ऑलरेडी चालू झालेला आहे मूवी. आता आम्ही सेकंड स्क्रीनला बसलेलो आहे.
आणि खूप गर्दी आहे आणि आमच्या समोरची माणसं फक्त खाण्याचं काम करतात, बाकी काही करत नाही.
खूप म्हणजे खूप गर्दी आहे. दाखव दाखव जरा. चालू पण नाही झालेला आणि लोकांचं चालू झालंय. तर
मंदार
कोण आहे?
कोण
ब्लॉग आहे
हो, हॅलो.
हे लोक आणि हा अनिकेत, अनिकेत मंदार आणि अनिकेत मूवी चालू होण्याच्या आधीपासून फक्त खाण्याचं काम करतात म्हणून त्यांचे चेहरे दाखवतो आम्ही.
येस.
कुठे?
आधी खाना इम्पॉर्टंट आहे.
आणि प्रतीक प्रतीक पण खातोय चोरून चोरून. ठीक आहे, आपल्यालाच कोणी दिलं नाही, गप्पा बसा.
इतिहासात पहिल्यांदा मेकअप आर्टिस्टने टाळ्या घेतल्या तर स्क्रीनवर येऊन.
हा, वा वा. मी पण ते त्यांच्या
संतोष शर्माने टाळ्या घेतल्या तर स्क्रीनवर येऊन.
काय आपण तेच.
आमच्या जवळचे सगळे आलेले आहेत. Thank you so much. Love you बाबा, thank you. तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, तुम्हाला हा सिनेमा आवडला असेल असं वाटतंय मला. आवडलाय का? तुम्ही सगळ्यांनी प्लीज लोकांना सांगा, फॅमिलीला सांगा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि फक्त या सिनेमाचा काय काय सस्पेन्स आहे किंवा जे जे काही घडतं आहे ते कुठे रिव्हील करू नका. ते आम्हाला सेकंड हाफ करण्यासाठी आम्हाला ते सगळं हवं आहे सस्पेन्स आमचा. So thank you so much. आणि पुन्हा एकदा टीमचे मनापासून आभार, त्यांचं कॉंग्रॅच्युलेशन की इतकी छान film. Abhijit sir, thank you so much की यांच्याबरोबर ही सत्य घटना घडलेली आहे. यांचं जे कॅरेक्टर होतं ते पृथ्वीकने जे कॅरेक्टर केलेलं आहे जीतचं, ते अभिजित आहे. सो त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि माझे सगळे भाऊ पृथ्वीक, मनमीत, यांच्यासाठी जोरदार टाळ्या. हे दोघं माझे खरंच जान आहेत हे दोघं, आणि मी या दोघांमध्ये सामावू शकतो असे आहे. सो thank you भावांनो, तुम्ही इतकं छान काम केलं. आणि ज्ञानदा मिस नायगाव, येस येस, म्हणजे काय मिस नायगाव, मिस नायगावसाठी जोरदार टाळ्या. ती ते आता बोलू शकत नाही मी, पण ज्ञानदाला विनंती करतो की प्लीज तू बोल.
Thank you, तुम्ही सगळे इथे आलात. खूप छान वाटलं तुमच्या प्रेझेन्समुळे. आणि आता ही मुंबई लोकल 1 ऑगस्टपासून तुमच्या जवळच्या स्थानकात, म्हणजेच तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात वेगाने धावेल ह्याची मला खात्री आहे. आणि त्या लोकलमध्ये आम्ही ऑलरेडी बसलेलो आहोत, तुमच्या सीट्स ऑलरेडी पकडलेल्या आहेत. सो तुम्ही लवकरात लवकर मुंबई लोकलमध्ये आमच्या येऊन बसा. आणि प्रथमेश म्हणाला तसं जास्तीत जास्त लोक, जास्तीत जास्त प्रेक्षक ह्या मुंबई लोकल ह्या आमच्या आपल्या चित्रपटाला लाभोत 1 ऑगस्टपासून. आणि हिट हो ही फिल्म. आज प्रीमियर होता, प्रीमियरलाच इतका छान रिस्पॉन्स मिळाला आहे. We all are extremely overwhelmed. आणि असाच रिस्पॉन्स 1 ऑगस्टपासनं कैक दिवस मिळावा आपल्या चित्रपटाला अशीच आशा व्यक्त करते. I am keeping my fingers crossed already. आणि 2 स्क्रीनिंग झालेत. तिकडेही मी जे बोलली आहे ते एक वाक्य मला इथेही बोलायचं आहे. सगळ्या आमच्या निर्मात्यांचं आणि आमच्या दिग्दर्शकांचं, अभिजित सरांचं एका गोष्टीसाठी मी आभार मानू इच्छिते की ह्या पुण्याच्या मुलीला त्यांनी मुंबई लोकलमध्ये बसवलं शेवटी. Thank you, thank you so much. आणि माझी जवळची आपली माणसं माझी आली आहेत आज प्रीमियरला, खूप छान वाटतंय. I love you all. Thank you, thank you so much. आणि असंच ह्या चित्रपटाला अजून अजून प्रेम द्या, अजून अजून माउथ पब्लिसिटी करा, ज्याचा चित्रपटाला फायदा होईल आणि मराठी सिनेमा मोठा होईल. Thank you so much.
दर्शन, वही स्टाइल में है दर्शन, प्लीज.
वही स्टाईल. अरे आता काय बोलायचं आहे, सगळं बोलून झालेलं आहे, माझ्यासाठी काही ठेवलेलाच नाही आहे. पण नाही, मी जास्त काही बोलणार नाही, कारण हा शेवट तुम्ही तुमच्याबरोबर घरी घेऊन जाल अशी मी आशा करतोय. सो त्याच्यात मी अजून कॉमेडी करत नाही. हो, मी हे कॉमेडी केल्यावरच बोलतोय. पण नाही, thank you so much. तुम्ही वेळात वेळ काढून इकडे आलात, आम्हाला प्रोत्साहन द्यायला आलात. खूप बरं वाटतंय. आम्ही एवढी मेहनत केली आहे ती आज मोठ्या पडद्यावर दिसते आणि त्याला तुम्ही इतकं अप्रिसिएशन देताय. पण एवढीच इच्छा व्यक्त करीन की थिएटरमध्ये इतकी गर्दी होईल या मुंबई लोकलसाठी की थिएटरमध्ये सुद्धा एक फोर्थ सीट लावावी लागेल.
ही लाईन तो तिकडेही बोलू शकला असता, पण इकडे काय मित्र बसलेत ना त्यांचे, त्यामुळे
इकडे सुचली ती. पण thank you आहे, तुम्ही लोक आलेला आहे.
Love you आहे, गुड नाईट आहे आणि सगळ्यांना तुम्ही सांगायचं आहे.
प्रथमेश, मनमीत, ज्ञानदा आणि आमचे सर्व टीममेट्स जे काही म्हणाले तेच सगळं आहे. फक्त एवढंच की मुंबई लोकलचा प्रवास तिकीटशिवाय होऊ शकत नाही, त्यामुळे प्रत्येक सिनेमागृहात जा, तिकीट विकत घ्या, मुंबई लोकल पहा आणि सिनेमा हाऊसफुल करा. धन्यवाद. Thank you.
आता आपण सगळ्यांनी ऐकलं निलेश राठींबद्दल, आपल्या प्रोड्युसरबद्दल, पण हे तुम्हाला यासाठी सांगतोय कारण इथे बसलेल्या 50 ते 60% लोक इंडस्ट्रीशी रिलेटेड कामं करत असतात. तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही हे वर्ड ऑफ माउथने हे सुद्धा पसरवा की निलेश राठीसारखा प्रोड्युसर खमक्या पद्धतीने उभा आहे मराठी सिनेमाच्या मागे. गेल्या 4 महिन्यात आंबट सोना, सुशीलच जुना, मुंबई लोकल आणि आता येऊ घातलेला FIR, बरोबर? FIR sir, हे चारही सिनेमे या एकट्या माणसाने प्रोड्यूस केलेत आणि प्रत्येक सिनेमात व्हरायटी दिलेली आहे.
469.
त्यामुळे प्रेक्षक म्हणून ही आपली सुद्धा जबाबदारी आहे की 4 महिन्यात, 5 महिन्यात एक निर्माता 3 ते 4 सिनेमे तयार करतो वेगवेगळ्या धाटणीचे आणि तुमच्यासमोर पोहोचवतो. आधीच्या सिनेमांना हवं तसं यश नाही मिळालं असं म्हणेन आम्ही, पण ह्या सिनेमाला, किमान या सिनेमाला घवघवीत यश मिळू द्या आणि ते सगळं तुमच्या हातात आहे आणि तुमच्या वर्ड ऑफ माउथ मध्ये आहे. धन्यवाद.
दादा, तू छान ऍक्टिंग केली.
कसं वाटलं तुम्हाला?
मस्त एकदम कमाल.
तुम्ही काय सांगाल लोकांना?
एवढंच सांगेन की मुंबई लोकल जशी मुंबईची आपण लाईफलाईन म्हणतो, तसे मराठी प्रेक्षक ही मराठी सिनेमाची लाईफलाईन आहे. सो सगळ्यांनी नक्की मुंबई लोकल एक अबोल प्रेमकथा हा पिक्चर थिएटरमध्ये जाऊन बघा. वादळ बाहेर घेत आहे. खूपच सुंदर चित्रपट आहे. सर्वांनी नक्की थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा मुंबई लोकल. मी असं वाटतं जाऊन घेतोय.
खूप छान सिनेमा आहे, म्हणजे वेगळ्या वेगळ्याच प्रकारची ही लव्ह स्टोरी आहे. म्हणजे तुम्हाला लिटरली तुमच्या सीटवर खिळवून ठेवते आणि शेवटपर्यंत म्हणजे बाहेर येताना तुम्ही इमोशनल नाही झालात ना, होणारच होणार इमोशनल. त्यामुळे नक्की बघा मुंबई लोकल आणि टायटल सजेस्ट करणार सर, अबोल प्रेम, खूप छान आहे.
2 3.
मुंबई लोकल.
अरे भोगसे गायब आहे, गाडी कुठे?
करणार आता ते डिस्कशन झाला तर त्याच्यावर व्लॉग बनायचा परत.
आता आम्ही व्लॉगमध्ये सांगतोय, पण आमची गाडी मिळत नाही आहे. सुमितने कुठेतरी पार्क केली आहे. आणि बघा, ही माणसं गाडीने आता जातात आणि मला सोडू का असं विचारतायत.
सोडू का तुला?
बघ, आली आली.